पशुखाद्य मालकासह दिवाणजीवर दुकानात घुसून हल्ला चढवीत 1.5 ते 2 लाखाची कॅश जबरीने हिसकावण्यात आली. ही धक्कादायक घटना शहरातील कॉटन मार्केट परिसरात असलेल्या राणीसती मंदिराजवळ सायंकाळी दरम्यान घडली. यामध्ये पशुखाद्याचे मालक गणेश सिंघानिया, दिनेश दुधे हे दोघे जण जखमी झाले. दरम्यान घटनेचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. शहरातील कॉटन मार्केट परिसरात असलेल्या राणीसती मंदिराजवळ गणेश सिंघानिया यांचे पशुखाद्याचे दुकान आहे, ज्या दुकानात दिनेश दुधे दिवाणजी म्हणून काम करतात. रविवारी सायंकाळच्या सुमारास 3 अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या दुकानात सशस्त्र हल्ला चढविला. त्यानंतर दुकानातील 1.5 ते 2 लाखांची कॅश जबरीने हिसकावून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, शहर ठाणेदार सतीश चौरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी पशुखाद्य चालक आणि दिवाणजी यांना उपचारार्थ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे संपूर्ण घटना दुकानातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून एका संशयिताला LCB पथकाने ताब्यात घेतले आहे.